नमस्कार मित्रांनो, आज आम्ही रूमवरती आज पार्टी करत आहे. तर पार्टी आमची आहे की चिकनची पार्टी आहे. तर अं, थांबा तुम्हाला दाखवतो. चिकन आणलंय, कॉन्ट्री काढून चिकन आणलंय आणि अं, आता मी चिकन बनवतोय.
सूरज, ती घाण बघ आता फक्त.
माहित आहे मला चांगला करणार.
बघ ती त्याच्यात काढायचं का नाही घाण अशी?
ह्याला मॅग्नेट करायला ठेवलेला आहे चिकन. आता आता लगेच गॅस पेटवून मस्तपैकी बनवतोय.
मॅग्नेट मॅग्नेट
आणि इकडं साहिल तांदूळ धुतोय, राईस बनवायचा आहे. आणि इकडं बघितलं तर सूरज कांदा चिरतोय. सूरज इकडे बघ, इकडं सूरज कांदा चिरतोय. डोळ्याला तर खूपच पाणी आलंय. आता आम्ही बनवतोय.
शेंबड.
हा, आपला लायटर कुठे गेला? लायटर हा घे इकडं. हा, गॅस भिजला आहे खूपच. गॅस कधी आता वाढायला. हा,
साहिल, तेवढी युनिट कुठनं गावली रे तुला?
अरे ते आलते ग्रुपवर.
पण आता पूर्ण युनिट आहे ना त्यात? बारकी जाईल ते युनिट, त्यामुळे तेवढं आठ पानं, सात पानं, आठ आठ पानाचं एक आहे, नऊ पानाचं एक आहे.
नाही काय केलं.
मला दाखव मला.
तीस.
हा, हे तेल वाजतोय आता.
आत- आता नाही येत ती पीडीएफ. आता काहीतरी इश्यू झालाय.
ए बघ नको, बस की एवढं तेल.
सुम्या कुठनं गेला तुम्ही? सूरज कुठनं?
हे साहिल, साहिल तांदूळ धुवून घेतोय. साहिल इकडे बघू. हा हा हा, इकडे बघ.
कॉलेज कॉलेज
काय क्वालिटी आहे,
हॉटेल भाग्यश्री यायलाच लागतंय.
यायला लागतंय. क्वालिटी क्वालिटी एक नंबर आहे आपली. कसं आहे मित्रांनो, हे आता आम्ही कलेजा शिजवून घेतलेला आहे. टाइमपास म्हणून कलेजा केलेला आहे. साहिल आ नाही, ते ही केलंय रे.
तुला तुकडं गेलं का इथं? तुला दोन तुकडे केलं. मी जरा एक तुला जरा तुकडा म्हणलं.
बघ साहिल इकडे बघ. हा आपला लॉग पहिल्यांदाच आहे. अं, नाही नाही पहिल्यांदा म्हणजे पार्टी करत असताना पहिल्यांदाच घेतलेला आहे.
पहिल्यांदा नाही, भरपूर वेळा केला.
आणि हा रूम मधला आहे. बघून बघू शकता तर करपाय लागले. थांबा, आता कलेजा खातोय मस्तपैकी भाजून मीठ लावून व्यवस्थित कलेजा.
शेवट.
साहिल कसं लागतंय?
शेवट.
हा थांबा, कसा विषय आहे?
कडक.
हम्म सूरज पण का कांदा चिरत चिरत खातोय.
तू सांगितलं तरी विचारते बघ.
पण कसं आहे माहिती आहे का, या अशी बसलेत बघा, राखान बसले या जरा बा.
डायरेक्ट काम चालू उद्यापासून. सहा टिपर
मित्रांनो, तुम्हाला जर घसा बिसा जर दुखत असेल तर ही घरगुती उपाय आहे मस्तपैकी. आळणी रसा, हा आळणी रसा मस्तपैकी घ्यायचा आणि गरम आळणी रसा प्यायचा, म्हणजे काय होतंय, घसा आपला व्यवस्थित होतोय, एवढं मला माहित आहे.
सगळं साहित्य स्वतःच.
काय झालं?
गाय आता माझा भाव आलाय, आता आताच आलाय बाहेरून आणि मस्तपैकी दारू बिरू पिऊन आलाय बघा.
माल पिएंगे माल.
दारू नाही पेत मी.
मला आठवण आली, माल पिएंगे.
नाही का पेत नाही का? अरे भावा, तुझ्यासाठी मी स्पेशल हे ठेवलंय, टाइमपास ठेवलंय, ह्यातला एकच पीस घे, कारण अजून एक जण
खायचं का तू? आवडत नाही का तुला?
आवडतं साई, शेअरिंग करून खाऊ.
राहिला. आवडतं ना? हा हा करा करा एकदा.
Sharing is caring.
हा
एकटा का तुझ्या आईचा
हा मग आधी आधी आपला पार्टीचा पहिलाच ब्लॉग चालू आहे.
ब्लॉग आहे समजलं मला.
हा आणि मग तुला काय वाटतंय बाबा, पार्टी आपली कशी झाली पाहिजे, काय झालं पाहिजे?
मस्त वाटतंय. मला आता म्हणत आलोय, मला भोका लागली आहे.
भुका लागल्यात का? रस्सा बनवू दे का?
दिवसभर
आणि भावा भावांनो बघा, ही चॅटिंग करतोय वहिनीला.
होय, नाही होतं काय बसू का जाऊन चार्जिंग करतोय.
<laughs> मित्रांनो, आता बघा ही आपली चिकनची भाजी मस्तपैकी होते बघा. आणि बघा इकडं मित्रांनो, इकडं बैल पसरले ते बघा, खोंड आहे ती उघडी बसली ती.
दहा हजार रुपये.
आणलाय सुशांत खोतला, सुशांत खोत नाराज आहे.
ए आलाय ना बोलून, बोल ना सुशांत, बोल ना, आलेला म्हणून बोल ना, बोल ना सुशांत.
आलो ना बोलून, आलो ना बोलून. सुमित लगा लय भूक लागली रे माझ्या, चेष्टा खरंच करू नका.
चेष्टा आता म्हटलं दोन आलो की आम्ही गिळा गेलो तुला.
अरे काय शेत रूम मला घसा घसा खायची सवय.
आहे. अहो निघणार तुमचा बी फोटो. असं कसं उघडा बसलाय तुम्ही? आदेश आदेश इकडे बघा, पार्टी बघा, नियोजन कसं आहे सुमितचं बघा इकडे.
मी बघतोय ना.
हा आणि इकडे मग आज स्पेशल नियोजन आहे बघा. स्पेशल असतं आपल्याकडे, स्पेशल चिकन असतं का तर आचार्य आपण आहे ना. आधी बघा, आधी आधी धनवले आता खाल्लंय पोटभर, नरडीला येस तर खाल्लंय म्हणल्यानंतर ना,
पण आता काय आलोय झाडू मारायला.
नरडीला येस तर खाल्लंय म्हणल्यानंतर ना तेवढा झाडू मारलाच पाहिजे, काम केलंच पाहिजे.
जन्मसिद्ध अधिकार
आधी कसं झालं जेवण? तू जरा इंटरव्ह्यू दे थोडा.
एक नंबर आहे.
आ
नाद करते का? एक नंबर हॉटेल
ए असलं बोलायचं नाही रे. हे बघा
असलं बोलतो मी. हॉटेल क्रांती ना
इकडे बघा, माझा भाऊ भांडी धुतोय.
काढून घ्यायची सवय.
हॅलो मित्रांनो, आज आमची पार्टी झाली आहे मस्तपैकी रूम मध्ये पार्टी झालेली आहे
मेरी जान.
इथं
आणि एक नंबर नियोजन झालं आज जेवणाचं. तर आज आपण पहिल्यांदा आदित्य धनवल्याला विचारूया की कसं जेवण झालं, काय झालं.
हो.
एक नंबर हॉटेल क्रांती जेवण एक नंबर, रस्ता बिस्ता सुक्क तर असलं मस्त झालं पिक्चर, ग्रेव्ही लय मस्त झालती.
हा आणि आधी आधी काय
ओके.
मला नको, मला नको.
आद्याला एक नंबर जेवण वाटलं. हे साहिल सांग जेवण कसं झालं?
एकच नंबर शेवट.
शेवट विषय झाला ना आपला. सुमित
ए गौरव, एक नंबर जेवण होतं बाबा.
आणि सुमित
दुसरं दुसरं
हॉटेल क्रांती
खास
बाबा
खोट बोलायचं नाही.
खरंच
हॉटेल हॉटेल
लास्टला लास्टला
हॉटेल भाग्यश्री आणि हॉटेल जलपरी याच्यानंतर हॉट संपला विषय.
क्रांती आणि तिरंगा एक राहिले रे, तिरंगा बी आहे जरा.
हा हो, तिरंगा पण बरं का.
तिरंगा बी आहे.
आणि मित्रांनो कसं माहित आहे का, आता आम्ही सगळ्यांना मिळून पार्टी केली होती.
आता गौरवने दिलाय दाजीच्या पोटावर पाय.
तर आता ह्यात कसं केलं माहित आहे का, एकट्यानं नाही केलेलं, ही खरं जी काय कामं केली ती सांगितली पण पाहिजे ती.
Team work, team work,
असं म्हणजे कोणावर अन्याय होता कामा नाही. आणि ए
team work, बस टीम वर्क.
आचार्य
आचार्य आचार्य होय, मी स्वतः पुरतं स्वतः पुरतं सुट्टीबाजी करतोय.
नाही
परत आचार्याने
आणि आचार्य आम्हाला पाणी पाणी दिलेलं
आधीनं
परत हायकमांडचा दबाव आल्यामुळं आचार्यानं
आचार्य.
थांबा की जरा बोलू दे तर.
आधी गद्दारी केली.
बोलू द्या की. हा
आधीनं मस्तपैकी जेवण झाल्यानंतर झाडून काढलंय.
धन्यवाद धन्यवाद, कामाची पोच पापती दिल्याबद्दल धन्यवाद.
आणि साहिल आणि मी, साहिलनं काय केलं माहित आहे का?
कोपरा धन्यवाद.
ए हा साहिलनं काय केलं माहित आहे का, भात बनवला, त्यात नुसतं
बात करपवला
नाही
पाणी ओतलं, मीठ टाकलं आणि तांदूळ टाकलं आणि भात मस्तपैकी शिजाई ठेवला आणि इकडे येऊन बसला. आणि भात तिकडं जळल्यानंतर मग साहिलला वास आल्यानंतर न पाक साहिलला
रांगोळी झाली भाताची रांगोळी.
आणि पण सांगणार बेस्ट.
वास आल्यानंतर न करापल्यानंतर न साहिल गेला.
आणि भात दाखवून येत होता आता.
आणि साहिल काय करतो पहिला विषय कंटिन्यू करू दे.
आता ती बघूला साहिल सारी बघा मी करा करा.
अन परत त्यानं काय केलं, भातात पाणी ओतलं आणि परत न पाणी इतळायला लागला, खालचं काळं पाणी काढायला लागला आणि भात सगळं बेसिन मध्येच वाचला साईनं. आणि अतिशय सुंदर हसण्यासारखं आहे, कारण आता आमचं थर्ड इयर संपतंय, काही दिवसांना आम्ही त्या ठिकाणी नसणार आहे.
एकदा शेवट झाला म्हणून.
शेवट आदेश मगर, आदेश मगर वापळे, वापळे गावचा
शेवट
वाफडीचा विद्यार्थी खूप लांब
ए ह्याचा विचार यायचं किती दिवस राहणार आहे इथं इथं आता.
खूप लांबून आला होता जेवायला.
खूप लांबून शिकाय लांबून जेवायला.
सूरज राहिला, सूरज आड. सूरज तुला काय वाटतंय, कसं झालं काय?
खूप लांबून ह्या रूम मधून आला जेवायला.
एक नंबर झाला. सूरज, सूरजचं मनोगत खरं महत्वाचं आहे, इम्पॉर्टंट. It is a माझा आन्सर मध्ये ऐक ऐक माझा आन्सर मध्ये पहिला एक वाक्य असतं की it is a most important point किंवा पार्ट, याच्या व्यतिरिक्त मी काय सुद्धा लिहित नाही
बस बस, बोलू दे बोलू दे, बोलतोय ना बोलतोय ना ते.
पेपरात
पेपरात. आणि तुम्ही सूरज तुझा काय विषय?
It is a most important part of the जेवण. It is a very कडक.
येईन रस्सा कडक अँड तर्रीदार, प्रेशर निघणारे, भांडी फुटणारे.
ए आदित्य, तुझा खरं महत्वाचा इंटरव्ह्यू आहे बाबा, आई शपथ खरं सांगतो, तू इतक्या लांबून आदर्श कॉलेजला आलाय, खरं मला पण माहित आहे,
आईला झोवा घ्या आता.
माघारी जाणार आहे आता.
पंढरपूरवरून आलाय. आता मला सांग, तू सेकंड इयरला कुठल्या थर्ड सेकंड इयरला आहे, सेकंड इयरची तुझी चौथी सेम चालू आहे, तर तुला काय नेमकं काय काय अडचण काय नेमकं?
परतीचा प्रवास चालू झालेला आहे तुझा.
गांडीचा तुंतुना झालाय
हे असं त्याचे.
एवढं मी आता खरं बोलायलो, गांडीचा तुंतुना झालाय, मला जाऊन द्या घरी. एक तर सोडवायचं असलं
आधी आदित्य तुझं विषयच कसं
मुझे घर मुझे घर
प्रेमानं विषय,
झालंय, विषय महत्वाचा विषय विषय
जाना है.
प्रेमानं विषय सोडवा माझं सगळं. आईला बघ याला काही एवढं खरं बोलायला बघितलेली गलती
गेला आदित्य तुझं
सत्तेचाळीस सत्तेचाळीस.
चुकून.
उलट
बत्तेचाळीस
बत्तेचाळीस
ए
बत्तेचाळीस.
म्हणजे तुझं
उलट विचार किती आले ते विचार.
ब्याण्णव ब्याण्णव
तुझं काहीतरी फर्स्ट इयरचं
किती आले
ए आद्या आद्या
भावा तीन विषय
किती आले विचार.
त्याला म्हणा किती आलं ते विचार म्हणा.
आदित्याचं बॅक आहे आणि आता तो विषय देतोय, अभ्यास न करता पेपर लिहून येतोय तो, म्हणजे
आद्या
ओ टाळ्या
आता मी आम्ही अभ्यास करतोय भावा, प्रामाणिकपणे अभ्यास करतोय आम्ही.
आणि तू आणि तू
एक वर्ष झाल्यानंतर न आम्ही म्हणजे ए आद्याला जर तोंडमध्ये घालायचं जरा बंद कर, आम्ही इथं मग महत्वाचा विषय चालू आहे, वापड्यातच उपास नाही हिच्यासोबत.
लवड्या तुला कोणतरी किट दिसते म्हणलं. कोण खोट खोटं बोललं, खोटं बोललं बोलायचं आहे. कोण खोटं बोललं? कोण खोटं बोललं?
बाय.
बाय मित्रांनो,
लयच
बस बस आता.
आता आमचा ब्लॉग झालेला आहे
अरे ते राहिलं
समाप्त.
आणि आमच्या ब्लॉगला आदेश सबस्क्राईब
की लाईक शेअर सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा
अरे साहेब ते राहिलं.
आमच्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा
आणि घंटी बी दाबा.
झोपून एवढ्या खाल्लंय लय.
आणि घंटी बी दाबा. ओके.